इकडे बदलापूर प्रमाणे या नराधमाला देखील गोळ्या घाला, Akshay Shindeचा जसा एन्काउंटर केला तसाच विशाल गवळीचाही एन्काउंटर करा अशी महिलांनी मागणी केलेली आहे. कल्याण पूर्वमध्ये तेरा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आणि या घटनेचा निषेध शिंदे गटाचे महेश गायकवाड यांनी केला. त्याचबरोबर स्थानिक महिला आणि शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी देखील कल्याण कोळसेवाडी पोलिसांना निवेदन देत बदलापूरमध्ये झालेल्या घटनेतील Akshay Shinde प्रमाणेच या विशाल गवळीलाही शिक्षा द्यावी अशी मागणी केलेली आहे. विशाल गवळी हा विकृत नराधम कल्याण पूर्वमध्ये दहशत माजवत असल्याची घटना पुन्हा एकदा समोर आलेली आहे. एका अल्पवयीन मुलीची हत्या करून तिच्यावरती अत्याचार केला. या संतापजनक घटनेवरती स्थानिक महिला यांनी बदलापूरच्या प्रकरणी Akshay Shinde याला गोळ्या घातल्या, त्याचप्रमाणे याला देखील गोळ्या घालण्यात यावा असं म्हणत संताप व्यक्त केलाय. या महिलांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सुरेश काटे यांनी.
कल्याण पूर्वेमध्ये तेरा वर्षाच्या मुलीची हत्या केल्याची घटना घडलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी या स्थानिक महिला आहेत, त्यांनी आंदोलन देखील केलेलं आहे. काय सांगाल, कशा पद्धतीची विकृती या विशाल गवळीमध्ये आहे?
यांनी यांनी जो नराधम आहे त्याला दरवेळेसची सवय झालेली आहे हे सगळे कृत्य करायची. तर आमच्या सगळ्या शिवसेनेच्या वतीने आणि महिला मंडळ, मी स्थानिक तिथे राहत असल्या कारणाने मला असं वाटतं आम्ही सगळे तिथे घाबरलेलो आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आज छोट्या मुली छोट्या मुली कोण बाहेर निघणार नाही का? कोणी महिला बाहेर निघायला नाही मागत आहे. आमचं नंददीप नगर एकदम भय भयानक परिस्थितीत झालेलं आहे. सात नंतर आमच्या इथं कोण बाहेर येत नाहीये अशी परिस्थिती झालेली आहे. आणि जो आहे त्याला फाशी दिली पाहिजे, नाही तर आमच्या महिलांकडे द्या.
कशा पद्धतीने भयभीत वातावरण झालेलं आहे? सातच्या नंतर महिला बाहेर निघत नाहीयेत, नेमकं काय त्या ठिकाणी प्रकार होतोय?
त्या ठिकाणी नंददीप नगरमध्ये तिथे असा टोळका उभा असतो की सात वाजल्यानंतर एकमेकांना असे छेडत असतात. महिला एखादी चक्की चक्की करायसाठी किंवा भाजी आणायला गेली, तिला छेडण्यात येतं, तिला असं घाणेरड्या वृत्तीने म्हणजे बघितलं जातं. छोट्या मुलींना पण असं वेगवेगळे याच्यानी केलं जातं. त्यामुळे आमच्या सगळ्या महिला घाबरलेल्या आहेत.
यापूर्वी देखील अनेक गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत, त्या संदर्भात गुन्हे देखील दाखल झालेले आहेत, मात्र कारवाई होत नाही. काय तुमची मागणी आहे, काय भावना आहे?
त्याला फाशीच मिळाली पाहिजे. जे पण जे आरोपी आहे त्याच्यामध्ये त्या त्यांना सगळ्यांना फाशी मिळाली पाहिजे. कारण ती मुलगी एवढी एवढीशी आहे, बारा वर्षाची. बारा वर्षामध्ये काय कळतं त्या मुलीला? हा, काही समजत नाही. अशा मुलीला न्याय मिळाला पाहिजे आणि खूप त्याला एकदम मारलं असं झालं पाहिजे.
या आरोपीला राजकीय पाठिंबा देखील आहे असं बोलल्या जात आहे, नेमकं कोणाचा पाठिंबा आहे, कोण याला सगळं वाचवतंय यामध्ये
ते मला माहिती नाही. मी सर्वसाधारण महिला आहे, मी तिथली रहिवाशी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं मी पण एक आई आहे. मला आईच्या भावनेने मी तुमच्याकडे व्यक्त झाले. ते राज-
नक्कीच तुम्ही स्थानिक नगरसेविका देखील आहात, काय सांगाल, ही जी घटना वारंवार होते मात्र त्याला कुठल्या प्रकारची शिक्षा लागत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये दहशत त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. अनेक स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणचं घर देखील सोडून गेल्याची माहिती आहे. नेमकं कुठल्या राजकीय व्यक्तीचा याला पाठबळ आहे?
ते पोलिसांनी शोधून काढावं. जे असे स्टेटमेंट देत आहेत ना, तर त्याची दखल घ्यावी आणि पोलिसांनी शोधून काढावं की आतापर्यंत या आरोपीला कुणी अभय दिलं होतं, कुणी सोडवलं होतं, त्या प्रत्येक गुन्ह्याला त्याला कुणी सपोर्ट केला होता, ते शोधून काढून त्या बोलणाऱ्याला, त्या स्टेटमेंट देणाऱ्याला किंवा असं सांगणाऱ्याला पहिला किंवा जे त्याच्या बाबतीत जो सहकार्य करत आहे त्याला पहिला आरोपी बनवावं, अशी आमचीही मागणी आहे. आणि त्याला आरोपी करून, सह आरोपी करून त्यालाही शिक्षा द्यावी आणि या आरोपीला विशाल गवळीला अगदी फाशी झालीच पाहिजे, नाही तर आम्ही कल्याण बदलापूरपेक्षाही मोठं आंदोलन कल्याण पूर्वेत आम्ही उभारू. कारण अशा प्रकारे दहशत बंद झाली पाहिजे.
बदलापूरची घटना झालेली आहे, बदलापूरपेक्षाही भयानक घटना झालेली आहे. अगदी रेकॉर्डवरचा हा विशाल गवळी आहे आणि त्यांनी वारंवार असं कृत्य केलेलं आहे. त्यामुळे जे बदलापूरमध्ये अक्षय शिंदेचा एन्काउंटर झालेला आहे असाच एन्काउंटर व्हावा अशी आपली अपेक्षा आहे का?
हो, हीच अपेक्षा आमची नाही, यापेक्षाही जास्त.
त्यापेक्षाही जास्त, कारण ही बदलापूरमध्ये ज्या मुलीवरती अत्याचार झाला लैंगिक, त्यापेक्षा याने निगरून हे केलेलं आहे. त्या मुलीची आई सांगते आम्हाला, आता रडत होती, म्हणते हात पाय तोडले. हा इतका विकृत आहे की याची ठेचून हत्या झाली पाहिजे. याला एन्काउंटर एका गोळीत त्याचं मरण नको आम्हाला, आम्हाला त्याचे तेवढेच हाल झालेले पाहिजे. त्या मुलीच्या आईच्या जेवढ्या वेदना आहे ना, आम्ही सुद्धा मुलीची आई आहे. त्याच्यामुळे कल्याण पूर्वेतील जनता जर सुखी बघायची असेल तर अशा लोकांना ठेचूनच मारलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय, अक्षय शिंदेला जे एन्काउंटर करून मारण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीने याची याला शिक्षा व्हावी असं वाटतंय आपल्याला?
मौत का बदला मौत, आणि ही तर निगरून हत्या आहे. आम्हाला जीवच पाहिजे त्याचा. आज दंडादीप नगर दहशतीखाली आहे, आज कल्याण पूर्व दहशतीखाली आहे. विकृत आहे हा, हा माणूस विकृत आहे. आणि प- परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे ती उदात्तीकरणाकरता घटना दिलेली आहे. कुठल्याही घटनेचा निकष धरून त्याला सोडलं तर आमच्या कल्याणच्या या भगिनी आहेत कल्याण पूर्वच्या, आम्ही पक्ष बघणार नाही, आम्ही सर्व भगिनी एकत्र येऊन त्याला शिक्षा करू.
एकंदरीत काय मागणी आहे तुमची? आता सगळ्या तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, काय त्याला शिक्षा मिळावी, काय वाटतंय आपल्याला?
आम्हाला तर एवढंच वाटतंय की त्याला फाशीची शिक्षा व्हावी आणि एवढं निकृत त्यांनी ते केलेलं आहे त्या मुलीबरोबर, तर त्याला तर आम्ही म्हणू का आम्हाला त्याच्या फाशीची शिक्षा हवी आहे.
नक्कीच अशा पद्धतीने जे बदलापूरला घटना घडलेली आहे त्या घटनेला देखील लाजवणारी घटना कल्याण पूर्वेमध्ये घडलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या महिला एकवटलेल्या आहेत आणि त्यांनी एकच मागणी केलेली आहे, जो अक्षय शिंदेच्या बाबतीमध्ये न्याय झालेला आहे तशाच पद्धतीचा न्याय या, या ठिकाणी विशाल गवळीला मिळावा अशा पद्धतीचा वक्तव्य जे आहे ते स्थानिक महिलांनी केलं आहे. कॅमेरामॅन गावरे सर, सुरेश काडे, ABP Majha, Kalyan.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.